नमस्कार, नर्मदे हर. मी दत्ता सरदेशमुख. माझा थोडक्यात परिचय सांगायचा तर मी आकाशवाणीमध्ये तीस वर्ष निवेदक, इंग्रजीत रेडिओ अनाऊन्सर, हिंदीत उद्घोषक या पदावरती काम केलं. रेडिओमुळं असंख्य श्रोत्यांच्या कानात आणि मनात मला स्थान मिळालं. सेवेत असताना रेडिओसाठी अनेक कादंबऱ्यांचं क्रमशः वाचन मी केलं. मृत्युंजय शिवाजी सावंत, रारंगढांग प्रभाकर पेंढारकर, बखर एका राजाची त्रिअंगी सरदेशमुख, चकवा चंदन मारुती चितमपल्ली अशी भरपूर नावं सांगता येतील. त्यानंतर रेडिओवरून जी नभोनाट्य प्रसारित व्हायची त्या अनेक नभोनाट्यामध्ये माझा सहभाग होता. त्या कारणाने मला विविध मनोभूमिका जगायला मिळाल्या. आणि दोन हजार पाचमध्ये मी व्हॉलंटरी रिटायरमेंट घेऊन आकाशवाणी सांगलीतून निवृत्त झालो. पहिली पंधरा वर्ष एकोणीसशे शहात्तर ते नव्वद आकाशवाणी जळगाव आणि एकोणीसशे नव्वद ते दोन हजार पाच आकाशवाणी सांगलीसाठी काम केलं. असंख्य श्रोत्यांचं प्रेम मला मिळालं आणि आता लॉकडाऊनच्या काळापासून पुन्हा एकदा मी श्रोत्यांच्या संपर्कात आलो. तर काही ऑडिओ जे तुम्ही आम्ही ऐकावे असं वाटतं, काही कथा आहेत, कविता आहेत, लेख आहेत, त्यांचे मी ऑडिओ करतो आणि व्हॉट्सअपचे ग्रुप आहेत माझे. एका ग्रुपचं शीर्षक आहे ऐकण्यासारखं आणि दुसरा ग्रुप आहे चिंतन. ऐकण्यासारखं या ग्रुपला खूपच लोकप्रियता मिळाली. त्यानिमित्ताने अनेक नव्या जुन्या लेखकांचा परिचय झाला. संख्येत सांगायचं झालं तर साधारण तीनशेच्या पेक्षा जास्त लेखकांचं साहित्य वाचनात आलं, म्हणजे ऑडिओ केले त्याचे, आणि ते सर्व श्रोत्यांमध्ये लोकप्रिय झाले. मागच्या वर्षी यूट्यूब चॅनल सुरू केलं, त्याचंही नाव ऐकण्यासारखं असंच आहे. आणि दुसरं चॅनल नुकतंच चालू केलं यूट्यूबला चिंतन नावाचं. तर तिथे आता सध्या ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांची प्रवचनं अपलोड करतो आहे. ती तीनशे पासष्ट प्रवचनं आहेत. आणि हा माझा चांगलं जे काही माझ्या वाचनात ऐकतं ऐकण्यात येतं ते माझ्या स्नेहांपर्यंत, मित्रांपर्यंत चाहत्यांपर्यंत, श्रोत्यांपर्यंत पोहोचवावं असं वाटतं आणि ती उर्मी मला एक वेगळी ऊर्जा देते. त्यामुळं मी इथे कितीही वेळ काम केलं तरी थकवा जाणवत नाही. श्रोत्यांचे जे अभिप्राय माझ्यापर्यंत येतात ते अभिप्राय म्हणजे माझे ऊर्जा स्रोत आहेत.